अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 11. श्री गणेशाय नमः. हे ओंकार रूपा पशुपती, हे भवानी वरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितुक्या विभूती तितकी रूपे तुझी देखा. तुझे रूप जे निराकार, जेणे हे व्यापक चराचर, जे सर्वस्वी आधार, अविद्या माया प्रकृतीला ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया. म्हणून तू करण्या दया सगुण रूपे धरलीस. जैसे ज्याला वाटत तैसे तो तुला भाग देत. नामामुळे तुझ प्रत भिन्नत्व येना कधीही. शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती, रामानुजांचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझ कारणे, परी तू अभिन्नपणे सर्वा ठाईच गवससी. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिमकेदार ओंकार, क्षिप्रा तटाकी साचार, महाकाल तूच की. नागनाथ वैजनाथ घृष्णेश्वर वेरुळात, त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटाकी. तू भीमाशंकर मल्लिकार्जुन रामेश्वर, तू गोकर्णरूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी. त्या अवघ्या कारण असो माझे साष्टांग नमन, माझ्या त्रितापांचे हरण शीघ्र करी दीनबंधो. देवा तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, मग माझ्याविषयी का हो पडला प्रश्न तुम्हासी गिरिजापते. बाळकृष्णाच्या सदनासी समर्थ आले दुसऱ्या वर्षी, त्या बाळापुरासी दासनवमी कारणे. सुखलाल बाळकृष्ण या बाळापुरा लागून निस्सीम भक्त होते दोन, त्यांची सरी नये कोणा. सुखलाल बाळकृष्ण या बाळापुरा लागून निस्सीम भक्त होते दोन, त्यांची सरी नये कोणा. यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळाभाऊ पितांबर, गणू जगदेव दिंडोकार. उत्सव दास नवमीचा सांग झाला तेथ साचा, दैवयोग भास्कराचा तेथेच आला ओढवून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊन चावले, तेणे लोक इतर भ्याले, म्हणती आता हा पिसाळलेला. उपाय अवघे व्यावहारिक भास्करासी केले देख, कोणी म्हणती निशंक. डॉक्टरा धाडा बोलावणे, भास्कर म्हणे ते अवसरी, वैद्याची ना जरूर खरी. माझा डॉक्टर आसनावरी बैसला आहे गजानन, त्याचकडे मजला न्यावे, वृत्त अवघे कळवावे, ते सांगतील ते ऐकावे, आपला हे का करू नका. गजाननाचे समोर आणिला पाटील भास्कर बाळाभाऊने समाचार अवघा समर्थास श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज वदले हासून, हत्या वैर आणि ऋण हे कोणासी चुकेना. सुकलालच्या गायी ठाई द्वाडपणा जो होता पाही, तो या भास्करे लवलाही शेगावी दवडिला. ते तिचे द्वाडपण कुत्रे येथे झाले जाण, तेच चावले येऊन या पाटील भास्कराला. तिचा हरण्या द्वाडपणा मशी याने केली प्रार्थना, इचे प्यावया दूध जाणा. ऐसा भास्कर मतलबी दूध पिता वाटले गोड, आता कारे चालले जड. नको पडदा ठेवूस आड, वाचू का मी सांग तुला. हे कुत्रे निमित्त झाले, तुझे आयुष्य मुळीच सरले. आता पाहिजे प्रयाण केले, तू या सोडून मृत्यूलोका. जरी इच्छा असेल मनी वाचण्याची तुझ लागुनी, तरी तुझे मी यापासूनी रक्षण वेड्या करीन. परी ती होईल उसनवारी, जन्म मृत्यूची बाळा खरी. या अशाश्वताच्या बाजारी देणे घेणे चालत. बोल आता झडकर काय तुझा विचार, ऐसी कधी न येणार पर्वणी ती जाण तुला. भास्कर बोले त्यावरी, मी अजाण सर्वतोपरी. जे असेल अंतरी आपुल्या तेच करावे. लेकुराचे अवघे हित माता एक ते जाणत. ऐसे एक्या अभंगात श्री तुकोबा बोलले. मी आपले लेकरू म्हणून विनंती कशास करू, तू अवघ्या ज्ञानाचा सागरू, अवघे काही कळते तुला. ऐसे ऐकता भाषण संतोषले गजानन, खऱ्या प्रती समाधान खरे बोलता होत असे. कोणी म्हणाले गुरुराया भास्करासी वाचवा सदया, या कुत्र्यापासून या तो आपुला भक्त असे. महाराज म्हणती त्या कारण हेच तुझे अज्ञान. अरे वेड्या जन्म मरण हीच मुळी भ्रांती असे. जन्मेन कोणी मरेन कोणी हे जाणवया लागुनी, परमार्थाचा उपाय जाणी शास्त्रकारे कथन केला. त्याचा उपयोग करावा, मोह समूळ सोडावा, प्रारब्ध भोग भोगावा निमुटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्या वाचून, या बद्ध जीवा लागून सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे, आणि ते भोगण्यासाठी यावे जन्मा हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे, असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य, तो अवघ्या पूर्ण झाला मुक्त मोक्षास जाया कारणे. म्हणून आग्रह करू नका, मार्ग त्याचा अडवू नका. काय भास्करासारखा भक्त राणा जन्मे पुन्हा.
पूर्वजन्मीचे याचे वैरी कुत्रे होते निर्धारी, म्हणून ते या बाळापुरी चावते झाले भास्करास. त्याने अवघा आपुला डाव येथे साधिला, तैसा जरी शेष उरला द्वेषमणी भास्कराच्या, तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास. दावा आपुला उगवावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले, आता न काही शेष उरले, या भास्करा कारण भले अवघ्या उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करीतो, 2 महिने वाचवितो, याला न पिसाळू देतो श्वान विषापासून. ते न मी केले जरी हा जन्मास येईल पुन्हा परी, 2 महिने भूमीवरी उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकिले ते कित्येकास नाही पटले, मात्र बाळा भाऊ आनंदले त्या बोधा ते ऐकुनी. भास्करा तू धन्य धन्य, संत सेवा केली सपूर्ण, चुकले तुझे जन्म मरण, काय योग्यता वानू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी. भास्कर बोले मधुरोत्तरी महाराजांच्या भक्तगणा, बाळापूरची हकीकत सांगे प्रत्येका इत्यंभूत. माझी विनंती जोडून हात हीच तुम्हा भास्कर म्हणे. महाराज लाधले शेगावा याचा विचार करावा, या कीर्तीचा अमूल्य ठेवा, सांभाळा स्मारक करून. त्यांना स्मारकाची जरूर नाही, ते पुढिलांसाठी पाही, ते स्मारक साक्षी देई त्यांच्या अमोल साधुत्वाची. पहा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जन गडावर, पवित्र केले देहू नगर त्या तुकोबारायाने. त्यांची स्मारके त्या त्या ठाया ठेविली भव्य करुनिया, तोच पथ अनुसराया तुम्ही झटावे मनापासून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत, परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा. हे मला हो हो म्हणती, माझी ऐकून विनंती, परी शंका येत चित्ती हो म्हणण्याची यांची मला. त्याने एकदा ऐसे केले, अवघ्या लोकास मिळविले, एक्या ठाई मठात भले महाराजांच्या अपरोक्ष. बंकटलाल पाटील हरी, मारुती चंद्रभान कारभारी, जो खंडूजीच्या दुकानावरी होता कारभार करीत, श्रीपतराव वावीकर, ताराचंद साहुकार, आणिक मंडळी होती इतर, नावे कुठवर सांगावी. मिळवून या त्या लोकांना भास्करे पदर पसरिला, माझा आता संबंध उरला 2 महिनेच तुमच्याशी. माझ्या मनी ऐशी आस, समर्थांचे स्मारक खास, भव्य व्हावे वराढास या शेगावा माझारी.
तुम्ही हे करीतो म्हणा, तेणे आनंद माझ्या मना, होऊन सुखे करीन गमना. मी वैकुंठा कारणे संत सेवा कधीही अनाठाई जाणार नाही. इच्छा जयाची ज्या ज्या होई त्या त्या संत पुरविती. स्मारक ऐसे करावे, अवघ्यांनीच वाखाणावे, पाहून त्या डोलावे प्रत्येकाने आपुल्या मनी. ऐसेच स्मारक करण्याची शपथ वाहा समर्थांची, ही विनंती अखेरची माझी ती मान्य करा. ते अवघ्यांनी कबूल केले, भास्करांचे स्थिरावले या योगे ते चित्त भले. रुखरुख मनाची संपली, उत्तरोत्तर आनंद वृत्ती भास्कराची वाढत होती. जैसी लेकुरे आनंदती पुढील सणाच्या आशेने. माघ वद्य त्रयोदशीस महाराज वदले भास्करास, चाल त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबक राजा कर्पूर गौर भवभवांतक भवानीवर जो आहे झाला स्थिर श्री गोदावरीच्या तटाते. ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकाचा संहार, नको करूस आता उशीर, जाऊ गंगा स्नानाला. भास्करा त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी, जेथे औषधी नाना परी बहुसाल असती उगवलेल्या. त्या ब्रह्मगिरीवर स्थित आहेत पहा गहनीनाथ, ज्यांना आहेत अवगत गुणधर्म औषधीचे. वेड्या कुत्र्याच्या विषावरी तेथे औषधी आहे खरी, तिचा उपयोग सत्वरी करून पाहू येधवा. भास्कर म्हणे गुरुनाथा, आता औषधी कशा करता, तुमची आहे अगाध सत्ता. औषधी होऊन आगळी आपुल्या कृपेने भले, विष बाळापुरीच निमाले. आयुष्याचे आहेत उरले 2 महिने आता की, म्हणून वाटे मजप्रती शेगावीच राहू गुरुमूर्ती. त्र्यंबकेश्वरा आम्हा प्रती तुम्हीच आहात साक्षात. गोदावरी तुमचे चरण तेथेच मी करीन स्नान, अन्य तीर्थाचे प्रयोजन मला न आता राहिले. ऐसी ऐकता त्याची वाणी समर्थ वदले हासोनी, हे जरी खरे जाणी तरी तीर्थ महिमा मानावा. चाल नको करू उशीर पाहू तो त्र्यंबकेश्वर, बाळा भाऊ पितांबर यासही घे बरोबरी. मग ती मंडळी निघाली शेगावहून भली, शिवरात्रीस येती झाली त्र्यंबकेश्वरा कारणे. कुशावर्ती केले स्नान, घेतले हराचे दर्शन, गंगाद्वारा जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदली माय निलांबिका तेवी गहिनी निवृत्तीनाथ देखा, तेथून आले नाशिका गोपाळदासास भेटावया. हा गोपाळदास महंत काळ्या रामाच्या मंदिरात धुनी लावून द्वारात पंचवटीच्या बसला असे. राम मंदिरासमोर एक पिंपळाचा होता पार, शिष्यासहित साधूवर तेथे जाऊन बैसले.
गोपाळदासास आनंद झाला, बोलले जवळच्या मंडळीला, आज माझा बंधू आला वराडातून गजानन, जा घ्या त्याचे दर्शन अनन्य भावे करून, माझी ही भेट म्हणून नारळ साखर त्यासी द्या. हा हार घाला कंठात, तो मी एक साक्षात, देह भिन्न म्हणून द्वैत, आम्हा उभयती मानू नका. शिष्यांनी तैसेच केले, दर्शन घ्याया अवघे आले, कंठा माझी घातिले दिलेल्या पुष्पहाराला. नारळ आणि खडी साखर ठेविली स्वामी समोर, ती पाहून गुरुवर ऐसे बोलले भास्करा, हा प्रसाद अवघ्यासी वाटी, परी न होऊ देई दाटी. माझ्या बंधूची झाली भेटी आज या पंचवटीत, माझे येथील काम झाले आता नाशकाचे राहिले, म्हणून पाहिजे तेथे गेले धुमाळ वकिलाच्या घरा. महाराज आले नाशकात, लोकदर्शना जमले बहुत, बारीक सारीक गोष्टी अमित, तेथे असता जाहल्या त्या अवघ्या सांगता, विस्तार होईल उगीच ग्रंथा, म्हणून देतो संक्षेप आता, त्याची क्षमा करा हो. तेथे राहून काही दिवस महाराज आले शेगावास, तो अडगावी नेण्यास श्यामसिंग पातला हो. त्याने आग्रह केला फार, समर्थे दिले उत्तर, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही आडगावा, आता तू जावे परत, उगा न पडे आग्रहात. श्यामसिंग मुळीच भक्त, निस्सीम होता समर्थांचा, तो आला तैसा परत गेला आपुल्या त्या अडगावाला. पुन्हा श्रोते येता झाला रामनवमीस शेगावी, उत्सव करून शेगावात समर्थांना शिष्यासहित आला घेऊन अडगावात. हनुमान जयंती कारणे अडगावी असता समर्थ स्वारी, चमत्कार झाले नाना परी. एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळविला फुपाट्यात, छातीवरी बैसून भास्करा केले ताडन, लोक पाहती दुरून परी जवळी कोणी जाईना. बाळा भाऊ जवळ होता, तो म्हणाला सद्गुरुनाथा, भास्करासी सोडा आता, बेजार झाला उन्हाने. तै म्हणाला भास्कर, बाळा भाऊ न जोडा कर, माझा हा साक्षात ईश्वर, काय करील ते करू दे. लोकांसी वाटती चापट्या दिल्या, मला होतात गुदगुल्या, अनुभवाच्या गोष्टी भल्या अनुभवीच जाणती. पुढे घेऊन भास्करासी महाराज आले बिराडासी, त्या अडगाव ग्रामासी उतरलेल्या ठिकाणास. बाळा भाऊस बोलले, अवघे आता दोन उरले, भास्कराचे दिवस भले, पंचमीला जाईल.
आज मी जे केले कृत्य ताडनाच्या रानात, ते का हे तुझ प्रत आले असेल कळोनी. तुझला या भास्करांनी मारविले होते छत्रीनी, शेगावी माझ्या करांनी, ते आहे का ध्यानात? ते क्रियमाण नासावया, त्यास मी मारिले ये ठाया. या एकाच गोष्टी वाचून या, अन्य नव्हता हेत काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या अडगावीचा साचार, काय घडला तो प्रकार, तो आता परियेसा. उत्सवाचा काला झाला, वद्यपंचमी दिवस आला, एक प्रहर दिवसाला. समर्थ म्हणती भास्करासी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण. पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे. चित्त अवघे स्थिर करी, चित्ती साठवावा हरी. वेळ आली जवळ खरी, आता सावध असावे. इतर जना कारण म्हणू लागले करा भजन, विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्च स्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला, त्याच्या करा पूजनाला. माळ बुक्का वाहून भास्करे घातिले पद्मासन, नासाग्रे दृष्टी ठेवून वृत्ती अवघ्या केल्या लीन. अंतर्मुख होऊन या भक्त भास्करा पूजिती, माळा बुक्का वाहती, ते कौतुक पाहती समर्थ दूर बैसून. भजन झाले एक प्रहर, माध्यान्हीस आला दिनकर. महाराजांनी हर हर शब्द केला मोठ्याने, त्या सरशी प्राण गेला भास्कराचा वैकुंठाला. संतांनी हाती धरिले ज्याला, तो पाहुणा हरीचा. लोक पुसती महाराजास, कोठे करणे समाधीस, या भास्कराच्या शरीरास कोठे न्यावे ठेवावया. समर्थ अवघ्यास सांगती, द्वारकेश्वर जो पशुपती, ज्याच्या सन्निध आहे सती, तेथे ठेवा भास्कराला. ऐसी आज्ञा होता क्षणी विमान बांधिले लोकांनी, केळीचे खांब लावूनी चहुबाजूस विबुध हो. आत ठेविले कलेवर, पुढे भजनाचा होय गजर. मिरवीत आणिला भास्कर द्वारकेश्वराचिया पासी. सांग विधी समाधीचा ते ठाई झाला साचा. लोक म्हणती महाराजांचा परमभक्त गेला हो. दुसरे दिवसापासून समाधीच्या सन्निध जाण होऊ लागले अन्नदान गोरगरिबा कारणे. स्थान द्वारकेश्वराचे अडगावाच्या सन्निधसाचे, अंतर एक मैलाचे गावापासून उत्तरेस. जागा द्वारकेश्वराची परमरमणीय होती साची. झाडी चिंच वृक्षांची होती विशेष ते ठाया. निंब अश्वत्थ मांदार आम्रवट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर, शिवाय काही फुलझाडे. अडगाव अकोलीच्या मध्यंतरी हे ठिकाण निर्धारी, तेथे समाधी दिदली खरी समर्थांनी भास्कराला. 10 दिवस अन्नदान झाले याचे वर्णन तुम्ही नुकतेच केले श्रवण. संत भंडारा नाव ज्याचे. चिंचवृक्षांच्या सावलीत जेवाया बसे पंगत, तया कावळे अतोनात त्रास देऊ लागले. काव काव ऐसे करीती, द्रोणपात्रीचे उचलून नेती, मलोत्सर्ग तोही करती जेवणारांच्या अंगावर. या योगे लोक त्रासले, कावळ्यास हाकू लागले. भिल्लांनी ते तयार केले तीरकमटे त्या मारावया. तई बोलले महाराज अवघ्या लोका लागून, नका मारू त्या कारण, अपराध त्यांचा काही नसे. या भंडाऱ्यात येण्याचा हेतू इतकाच आहे त्यांचा, प्रसाद आपणा भास्कराचा इतरांपरी मिळावा. का की हा भास्कर वैकुंठी गेला साचार, या पितृलोकावर नाही मुळीच राहिला. 10 दिवस पर्यंत प्राण अंतरिक्षात राहे परिभ्रमण करीत, सपिंडी होता जाय पुढे. त्या 11व्या दिवशी बली देती कावळ्याशी, काक जेव्हा स्पर्शेल त्यासी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरले साचे, म्हणून या कावळ्यांचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला साचा, तो पाहुना वैकुंठीचा झाला आहे येधवा. या सोमसूर्य लोकाचे कारण त्यासी नुरले साचे, म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. जयाला न ऐसी गती त्याच्यासाठी पिंड देती, कावळ्यांची वाट पाहती पिंड ठेवून कलशावर. म्हणून कावळे रागावले त्यांनी हे जाणितले, भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला. म्हणून आम्हा प्रसाद त्याचा मिळू द्या या भंडाऱ्याचा, ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका, मीच तया सांगतो देखा. अहो जीवांनो माझे ऐका, गोष्ट आता सांगतो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज्य करा हे ठिकाण, ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा अवघे जण, मात्र उद्यापासून या स्थळासी येऊ नका. ऐसे महाराज बोलले, ते भाविकासी अवघे पटले. परी कुत्सित जे का बसले होते त्या मंडळीत, ते एकमेका लागुनी म्हणते झाले हासोनी, ही गजाननाने केली वाणी अस्थानी की निरर्थक. पक्षी का कुठे वागतात मानवाच्या आज्ञेत, पाहू याची प्रचित उद्या मुद्दाम येऊनी. हे वेडे काही बोलती, भाविका नादी लावती, आपले स्तोम माजवीती, संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल ते बोलावे, जे का पचेल तेच खावे, उसने कधी न आणावे अवसान ते अंगात. दुसरे दिवशी कुत्सित मुद्दाम पहाया आले तेथ, तो एकही ना दृष्टीपत पडला त्यांच्या कावळा. मग मात्र झाले चकित, समर्थासी शरण आले. 12 वर्ष तेथ भले कावळे न आले श्रोते हो. 14 दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी, येते झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यांसह. श्रोते त्या शेगावात एक गोष्ट घडली अघटित, ती ऐका सावचित्त सांगतो मी येधवा. होते साल दुष्काळाचे, म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे. सुरुंगाते लावून विहीर दोन पुरुषावर गेली खोल साचार. खडक काळा लागला थोर, गती कुंटली पहारीची. म्हणून भोके करून आत दारू ठासून सुरुंगाच्या साह्ये करून काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजूस भोके चार केली पहारीने तयार, दारू ठासली अखेर आत दोऱ्या घालूनी. एरंड पुंगळ्या पेटवून सोडल्या चारी दोऱ्यातून, तो मध्येच बसल्या अडकून. दोराची या गाठीवरी पुंगळी खाली जाईना, दारूस विस्तव लागेना, पाणी दम धरीना. आले जवळी सुरुंगाच्या. तै कामावरचा मिस्तरी विचार करी अंतरी, सुरुंगास लागल्या वारी सुरुंग वाया जाईल की. म्हणून गणू जवऱ्याला मिस्तरी तो बोलला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकीव, आणि तू येई लवकर वरी, पुंगळ्या जातील तोवरी बाराची या शेजारी, म्हणजे काम होईल. त्या पुंगळ्या सरकावण्यासी कोणी न धजे जावयासी, म्हणून या गणू जवऱ्यासी मिस्तरीने दटाविले. काय करीतो बिचारा, दारिद्र्य होते ज्याच्या पदरा, त्याच्यावरी चाले जोरा, यज्ञास बळी बोकडाचा. या गणू जवऱ्याची निष्ठा समर्थावरी साची, आज्ञा होती मिस्तरीची. गणू आत उतरला, एक पुंगळी सरकविली, ती तात्काळ तळा गेली. दारू प्रती जाऊन भिडली, गणू आत सापडला. दुसरीस जो घाली हात पुंगळी सरकवण्याप्रत, तो पहिला सुरुंग उडला सत्य. मग काय विचारता, गणू म्हणे विहिरीतून समर्था ये धावून, आता माझे रक्षण तुझ्या विणा कोण करी. विहिरी माझी धुराचा डोंब झाला होता साचा, सुरुंग दुसरा पेटण्याचा अवधी उरला असे थोडका. तो गणू जवऱ्या भली कपार हाता लागली, त्या कपारीत बैसली स्वारी गणू जवऱ्याची. एका मागून एकांनी पेट घेतला सुरुंगांनी, ऐसे उडाले सुरुंग तिन्ही, दगड अपार निघाले. छिन्न भिन्न शरीर झाले असेल साचार. डोकावून पाहती नारी नर आत गणू जवऱ्याला, तो कोठे दिसेना. जनाच्या नाना कल्पना, दगडाप्रमाणे गणू जाणा उडाला असेल बाहेर. त्याचे आसमंत भागात कोठे तरी असेल प्रेत पडलेले, त्या शोधण्याप्रत माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकिला, आतून गणू बोलला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेनी मी वाचलो या ठिकाणी, बसलो आहे दडोनी या पहा कपारीत. परी या कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला, त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकिले लोक अवघे आनंदले, लोक खाली उतरले तो धोंडा काढावया. 10-5 जणांनी धोंडा सरकविला पहारींनी, गणूस बाहेर काढून घेऊन आले वरते त्या. वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्यांचे घ्यावया. गणू दर्शना येता क्षणी बोलले त्या कैवल्यदानी, गण्या कपारीत बैसोनी किती धोंडे उडविलेस, त्यात मोठा धोंडा तुला रक्षण्यास येऊनी बैसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा ना ऐसे साहस करी, पुंगलीवरून सुटल्यापरी मध्येच तिला जाऊन करी, कशाही प्रसंगी धरू नये. जा तुझे गंडांतर आज निमाले साचार. गणुप्रती पहाया इतर लोक आले गावीचे. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरुंगचारी पेटता, तूच मला घेऊन हाता कपारीत बैसविले, म्हणून मी वाचलो. तुझे पाय पाहण्या आलो, ना तरी असतो मेलो विहिरी माझी गुरुराया. ऐसे गजानन कृपेचे महिमान आहे थोर साचे, ते साकल्य वर्णण्याचे मसी नाही समर्थ. श्रीदास गणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ, आल्हादवो भाविका प्रत हेच इच्छा दास गणू. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति एकादशोऽध्यायः समाप्तः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.